नमस्कार मित्र, श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली. मी वैद्य हर्षवर्धन रामदास दाभेराव, श्री Vishwaraj Ayurvedic super speciality चिकित्सालय व पंचकर्म सेंटर, जालना. मित्रांनो, आपण वेगवेगळ्या विषयांबद्दल नक्कीच या ठिकाणी माहिती घेतोय आणि आशा करतो की नक्कीच तुम्हाला हे व्हिडिओ आवडत आहेत आणि याचा सगळ्यांना, आपल्या सगळ्यांना जो आहे की लाभ या ठिकाणी होतोय. आपण मागच्या वेळेलाच तुम्हाला एक सांगितलं, एक शीर्षक, एक उक्तीखाली आपण या ठिकाणी छोटे छोटे व्हिडिओ बनवतोय आणि नक्कीच आशा करतो की तुम्हाला याचा फायदा नक्कीच होतो. आला उन्हाळा आरोग्य सांभाळा या दृष्टीने आपण उन्हाळ्यामध्ये अर्थातच ग्रीष्मामध्ये आपल्या आरोग्याची घ्यावयाची काळजी किंवा ग्रीष्मामधल्या होणाऱ्या त्रासापासून वाचण्याकरता आपण कुठल्या पद्धतीचे उपाय या ठिकाणी करू शकतो, जेणेकरून तुमचे आरोग्य जे आहे या ठिकाणी अबाधित राहील, अर्थातच आरोग्य जे आहे ते चांगले राहील आणि होणारा ग्रीष्माचा त्रास जो आहे तुम्हाला या ठिकाणी कमी होण्यासाठी नक्कीच तुम्हाला मदत होईल. मित्रांनो, आपण मागच्या वेळेला एकदा याच शीर्षकाखाली आपण कांद्याबद्दल माहिती घेतली होती. आज त्यातलाच एक छोटासा उपाय या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो. बघा मित्रांनो, ग्रीष्मामध्ये होतं काय की बऱ्याचशा वेळेला आपण आपले कामं तर नक्कीच या ठिकाणी थांबवू शकत नाहीत, जे की आपल्याला दैनंदिन जे काम असतात ते तर आपल्याला या ठिकाणी करावेच लागणार. बघा मित्रांनो, यावेळेला होतं काय की बऱ्याचशे व्यक्ती जे आहेत हे जे आहे की उन्हाला फार घाबरतात किंवा ज्या व्यक्तींना, बऱ्याचशा व्यक्तींना जे आहे की ग्रीष्मामध्ये अर्थात ग्रीष्मातील उन्हामध्ये जो आहे की हा फार प्रकारचा आरोग्याच्या समस्या, नवीन नवीन जे समस्या असतात ते या ठिकाणी उद्भवतात किंवा त्या ठिकाणी त्यांना त्रास देखील व्हायला लागतो. आपण बघितलंच असेल, ग्रीष्माच्या ऋतूतील उन्हाळ्याच्या तीव्र कडाक्यामुळे विशेषतः उन्हात जावे लागल्यानंतर होते काय की अनेक वेळा उष्माघात ही आहे की या ठिकाणी होण्याची भीती आपल्याला या ठिकाणी नाकारता येत नाही. आणि ह्या तीव्र स्वरूपाच्या याच्यामध्ये होतात काय की बाबा उष्माघात जर होण्याची ही भीती तर असतेच आणि त्याबरोबर होतं काय की बाबा कोणाला जर उष्माघात जर झाला तर तीव्र स्वरूपाचा ताप येणे, अचानक थकवा जाणवणे, सर्वांगाची आग होणे, तसेच की काय चक्कर येणे, बऱ्याचशा व्यक्तींना जे आहे की या ठिकाणी मूर्छासुद्धा येणे, ग्लानी, तसेच की काय की बाबा या ठिकाणी खूप प्रमाणामध्ये फिवर अर्थातच ज्वर या ठिकाणी बऱ्याचशा रुग्णांना येतो आणि यालाच <clears throat> उष्माघाताचे लक्षणे म्हणून आपण या ठिकाणी ओळखतो. आणि हे लक्षणं जे आहेत की हे उष्माघातामध्ये देखील आपल्याला आढळतात. उष्माघाताची लक्षणे दिसताच त्यातून आणखी काही उपद्रव जे आहेत की म्हणजे की काय की आणखीन जो होणारा जो त्रास आहे तो उत्पन्न होऊ नये किंवा त्यापासून आपण कुठल्या पद्धतीने वाचू शकतो आणि जे पण होणारे त्रास जे आहेत ते त्वरतेने अर्थातच म्हणजे काय की बाबा शीघ्रतेने जे आहे की बाबा हे कमी होण्यासाठी म्हणून केल्या जाणाऱ्या उपचारांमध्ये एक महत्त्वाचा उपचार या ठिकाणी आपण या ठिकाणी नक्कीच तुम्हाला सांगू शकतो की बाबा कांद्याचा रस, अर्थातच काय की बाबा आपण जे म्हणतो की बाबा ओनियन ज्यूस, अर्थातच या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे की बाबा कांद्याचा रस कानामध्ये घालना, कानामध्ये टाकणे किंवा कानामध्ये घालणे हा एक उपचार जो आहे अन्य बाह्य उपचारांबरोबरच अन्य उपचारांबरोबरच केला जाणारा हा देखील एक उपचार आहे. बघा मित्रांनो, या सर्व उपचारांमध्ये हा एक श्रेष्ठ आणि महत्त्वाचा ठरणारा उपक्रम या ठिकाणी नक्कीच आपण याला म्हणू शकतो.
तीव्र उन्हामध्ये ज्या वेळेला आहे की बाबा आपल्याला बाहेर पडायचं आहे किंवा आपण बाहेरनं जर आलो, तीव्र उन्हामधनं जर आलो तर उष्माघातापासून प्रतिबंधात्मक, अर्थातच काय की बाबा आपण जे म्हणतो की precaution is better than cure, हे जे आहे घेण्यासाठी म्हणून आपण या कांद्याचा रसाचा जो आहे उपयोग या ठिकाणी नक्कीच करायला पाहिजे. काय करायचं बघा मित्रांनो, ज्या व्यक्तींना, ज्या रुग्णांना हा जो त्रास जो झालेला आहे, चांगला कोवळा कांदा आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. फार कोवळा पण नको, एक आपला परिपक्व झालेलाच कांदा आपल्याला घ्यायचा आहे. एक छोटा कांदा किंवा तुमच्या त्रासानुसार त्रास परवते तुम्हाला या ठिकाणी त्याला घ्यायचं आहे. या ठिकाणी मित्रांनो त्याला कुचकरून जे आहे किंवा त्याला खलवं करून याचा रस आपल्याला या ठिकाणी कांद्याचा काढायचा आहे. सगळ्या माता भगिनींना किंवा आपल्या आईवडिलांना किंवा आजी आजोबांना तुम्ही नक्कीच हा प्रयोग करताना नक्कीच बघितला असेल. तर याचा रस घेऊन कानामध्ये एक साधारणतः 2-3 थेंब तुम्हाला कानामध्ये त्याला टाकायचं आहे, दोन्ही कानामध्ये त्याला टाकायचं आहे, जेणेकरून तुम्हाला उष्माघातापासून होणारा जो त्रास आहे तो नक्कीच या ठिकाणी कमी होताना बघायला मिळेल. याचे भरपूर उपाय देखील आहेत देखील, पण त्यातल्या त्यात महत्त्वाचा उपक्रम जो आहे किंवा महत्त्वाचा उपयोग जो आहे हा कांद्याचा रस कानामध्ये टाकल्यानंतर उतरताना ज्वर जो आहे हा फार त्वरितेने उतरताना आपण या ठिकाणी बघितलेला आहे. बऱ्याचशा व्यक्तींमध्ये, बऱ्याचशा जुन्या लोकांमध्ये आपण बघितलं असेल की हा जो रस आहे हा तळ हाताला, कपाळाला, त्याचबरोबर पायांच्या तळव्यांना, अर्थातच पादाभ्यंग म्हणून देखील या ठिकाणी म्हणजेच पादतलाला जे आहे की बाबा आपल्या तळपायाला जे आहे या ठिकाणी हा रस नक्कीच आपण वापरू शकतो. नक्कीच तुम्ही याचा उपभोग घ्यावा आणि नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास इतरांपर्यंत देखील शेअर करायला विसरू नका. आणि तसेच की काय माझ्या चॅनलला सबस्क्राईब आतापर्यंत जर केलं नसेल तर नक्कीच आवर्जून या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला देखील या ठिकाणी क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन येणारे व्हिडिओ आपल्यापर्यंत बरोबर वेळेवर पोहोचतील आणि आपल्याला नक्कीच याचा फायदा होईल. चला मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली, नमस्कार.